वाळूज परिसरातील दुचाक्या जाळणाऱ्या माथेफिरूला पकडण्यास पोलीस असमर्थ ठरली आहे. याच्या निषेधार्थ बजाजनगर नागरिक कृती समितीच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला.
मागील 4 वर्षापासून वाळूज परिसरात अज्ञात माथेफिरू दुचाकी आणि चारचाकी वाहने पेटवत आहे. मात्र पोलिसांना अद्याप त्याचा शोध लागलेला नाही. याच्या निषेधार्थ बजाजनगर नागरिक कृती समितीच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. शिवराणा चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर मोठादेवी चौक, मोरे चौक, महाराणा चौक या मार्गे वाळूज MIDC पोलिसांना समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. सहाय्यक आयुक्त रामराव हाके तसेच पोलीस निरीक्षक इंदलसिंग बहुरे यांनी निवेदन स्वीकारलं. यावेळी कॉम्रेड उद्धव भवलकर, स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन देशमुख, मितुलाल रहिवाले, उपसरपंच सुनील काळे, बबन पेरे, गणेश पेरे, कैलास भोकरे, जनार्दन निकम, लक्ष्मण साकोलकर, मनोहर सरणे, कृष्णा दाभाडे, दिनेश दुधाटे, विनायक कुलकर्णी तसेच महिला आघाडीच्या नूतन अडसरे आणि सुनंदा जाधव आदींची उपस्थिती होती.